नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाचा शेतकऱ्यांकरिताचा एकदम महत्त्वाचा असा GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील शेत जमिनीच्या पोटहिस्स्याची मोजणी करून नकाशे व सातबारा उतारे अद्ययावत करण्याबाबतचा हा GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मी काही महिन्याआधी शासन जमिनीच्या पोटहिस्स्याची मोजणी करणार आहे याबाबतचा माहिती आधारित एक व्हिडिओ बनविलेला होता. मित्रांनो, आता शासनाने प्रत्यक्ष GR प्रकाशित करून त्याबाबतची अंमलबजावणी ही सुरू केलेली आहे. मित्रांनो, आता नक्की कोणती कारवाई शासनाकडून करण्यात येणार आहे, शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होणार आहे, पाहूयात याबाबत सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सन 1890 ते 1930 या काळात इंग्रज सरकारने महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदा सर्व शेतजमिनीची मोजणी ही केलेली आहे. मित्रांनो, दुर्दैव असे की त्यानंतर भारत स्वातंत्र्य होऊन सुद्धा परत कधीच सर्व जमिनीची मोजणी ही झालेली नाही. मित्रांनो, यामुळे आता सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयांना त्या काळातील जुन्या नकाशांचा आधार विविध कामांकरिता हा घ्यावा लागतो. मित्रांनो, खरेदी हक्काने, वारस वाटणीने, हक्क सोडपत्राने किंवा हस्तांतरण, बक्षीसपत्र अशा कारणाने जमिनीचे अनेक पोट हिस्से हे त्यानंतर होत गेलेले आहेत. मात्र त्यांचे स्वतंत्र असे नकाशे निर्माण न होता मूळ गटाचे नकाशे फक्त उपलब्ध आहेत. यामुळे मित्रांनो, आता बऱ्याच ठिकाणी खूप समस्या या निर्माण होतात, जसे की जमिनीच्या बांधाचे वाद, जमीन कमी अधिक भरणे, प्रत्यक्ष ताबा असलेली जमीन व नावावरती असलेली जमीन यातील फरक, अशा अनेक समस्या या निर्माण होऊन कायदेशीर खटले विविध कोर्टामध्ये या ठिकाणी सुरू आहेत. मित्रांनो, वादविवाद यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी वाढलेले सुद्धा आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, शासनाची ही बाब लक्षात आल्यामुळे उशिरा का होईना मात्र आता पोटहिस्स्याची मोजणी करून त्यांचे स्वतंत्र असे नकाशे तयार करण्याचा निर्णय हा शासनाकडून घेण्यात आलेला आहे आणि तसा GR सुद्धा या ठिकाणी प्रकाशित हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता शासन राबवित असलेल्या पोटहिस्सा मोजणी प्रकल्पाची उद्दिष्टे या ठिकाणी कोणकोणती असणार आहेत याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. तर मित्रांनो, राज्यातील सर्व सर्वे नंबर तसेच गट नंबरमध्ये तयार झालेल्या पोटहिस्स्याची मोजणी करणे, त्यानंतर अधिकार अभिलेख म्हणजे सातबारा व नकाशा अद्ययावत करून त्यामध्ये मेळ हा घालवणे.
त्यानंतर प्रत्येक भूभागास भू आधार क्रमांक म्हणजेच unique land parcel identification number हा देणे. सध्या तो आपल्याला फक्त गटाच्या सातबाऱ्यावरती आपल्याला तो दिसून येतो, पोट हिस्स्याचा स्वतंत्र असा आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. आता मित्रांनो, शेतकऱ्यांना याचा नक्की कोणता फायदा होणार आहे याबाबतची माहिती या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, सातबारा उतार्यावर मालकी हक्कात जितकी नावे आहेत त्यांच्या पोट हिस्स्याचे स्वतंत्र असे नकाशे या ठिकाणी आता शासनाकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा फायदा म्हणजे शेताच्या बांधावरून असलेले जे वाद आहे यामुळे या शासनाच्या पोट हिस्सा मोजणी व त्याचे स्वतंत्र नकाशे तयार करणे या प्रक्रियेमुळे या ठिकाणी अवश्य या ठिकाणी मिटणार आहे. त्यानंतर जमिनीच्या अधिकृत नवीन हद्दी या ठिकाणी निर्माण होणार आहेत, त्यामुळे हद्दीचे वाद या ठिकाणी पुढे जास्त आपल्याला पाहायला मिळणार नाही. पुढचा फायदा असा आहे की सातबारा उतारे आणि त्यांचे गटाचे व पोटहिस्स्याचे नकाशे तंतोतंत उपलब्ध असणार आहेत. जमिनीचे नकाशे व अधिकार अभिलेख म्हणजेच सातबारा उतारे यांचे संलग्नीकरण होणार आहे. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे शेतकरी व विविध बँका व पीक विमा कंपनी तसेच नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी अद्ययावत असा माहितीचा डेटाबेस या ठिकाणी आता उपलब्ध असणार आहे. यामुळे विविध लाभ शेतकऱ्यांना देण्याकरिता या ठिकाणी शासनाला खूप सोयीस्कर अशी प्रक्रिया त्या ठिकाणी राबविता येईल. तसेच मित्रांनो, खरेदीपूर्व मोजणी प्रक्रियेची कारवाई करण्यासाठी अचूक डिजिटल डाटाबेस या ठिकाणी शासनाकडे उपलब्ध होणार आहे, तो निर्माण होणार आहे. तरी मित्रांनो, पोटहिस्स्याची मोजणी व त्याचे स्वतंत्र नकाशे तयार करण्याच्या या शासनाच्या प्रकल्पाबाबत जसजसे नवीन अपडेट येत राहतील ते आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलद्वारे दिल्या जातील. तर मित्रांनो, या GR ची PDF file तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून PDF स्वरूपामध्ये तुम्हाला या GR ची PDF file तुम्हाला डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तसेच इतरांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत तुम्हाला पोहोचविता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.